मुलासाठी स्थळ पाहून गुड्डापूरहून धुळगाव तालुका कवठे महांकाळ येथे दुचाकी क्रमांक एम एच दहा डी ए पंचेचाळीस एकोणचाळीसवरून निघालेले माजी सैनिक गणपती माने यांच्या दुचाकीस सोरडी साठवण तलावाकडे मोकळ्या भरधाव निघालेल्या डंपरने क्रमांक के ए पन्नास बी चोवीस चौऱ्याण्णव पाठीमागून जोराची धडक दिली. या धडकेत दुचाकीच्या मागे बसलेल्या मंदा गणपती माने वय पंचावन्न, राहणार धुळगाव, तालुका कवठे महांकाळ या महिलेचा डंपरचे चाक डोक्यावरून गेल्याने जागीच मृत्यू झाला, तर दुचाकीस्वार गणपती माने गंभीर जखमी झाले. ही घटना गुरुवारी सकाळी गुड्डापूर रस्त्यावरील कदम वस्तीजवळ घडली. जखमी गणपती माने यांच्या चेहऱ्या डोक्याला मार लागला आहे. अपघातानंतर डंपर चालकाने घटनास्थळावरून पलायन केले. याबाबत जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, कवठेमहांकाळ तालुक्यातील धुळगाव येथील माजी सैनिक गणपती माने आणि पत्नी मंदा माने हे दाम्पत्य दुचाकीवरून मुलाला सकाळी मुलगी पाहण्यासाठी जत पूर्व भागातील गुड्डापूर येथे गेले होते. मुलगी बघून परतत असताना सोरडी साठवण तलावातील सकाळी माती भरून गेलेला डंपर हा गुड्डापूर येथे माती ओतून मोकळा सोरडी साठवण तलावाकडे येत होता. या भरधाव डंपरने कदम वस्तीजवळ आल्यावर दुचाकीस मागून जोराची धडक दिली. या धडकेत दुचाकीवर मागे बसलेल्या मंदा माने रस्त्यावर उडून पडल्या. त्याचवेळी त्यांच्या डोक्यावरून डंपरचे चाक गेले. डोक्यावरून चाक गेल्याने त्यांच्या डोक्याचा चेंदामेंदा झाला. मेंदू रस्त्यावर पडला होता. डंपर धडक देऊन चारशे मीटर अंतरावर जाऊन थांबला. चालक डंपर थांबवून पळून गेला. या घटनेची माहिती जत पोलीस ठाण्याला दिली. तर दुसरीकडे दुचाकीस्वार गणपती माने यांच्या चेहऱ्याला, डोक्याला मार लागला आहे. हाताचा खुबा, पाय फ्रॅक्चर झाला आहे. अपघात झाल्यानंतर बराच वेळ जखमी रस्त्यावर पडून होते. दरम्यान हरिभक्त परायण तुकाराम बाबा जतला निघाले होते. त्यांनी जखमीला गाडीतून उपचारासाठी माडग्याळला घेऊन गेले. प्राथमिक उपचार करून सांगलीला पाठवले. सध्या सांगलीमध्ये उपचार सुरू आहेत. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जत ग्रामीण रुग्णालयात पाठवला. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अधिक तपास जत पोलीस ठाणे करीत आहे.